दिसतंय आतून दंगल आहे, तुम्ही ती दंगल थांबवली की नाही ते बोला मला. ते आम्हाला सगळं माहित आहे, फक्त तुमच्या तोंडातून पाहिजे. वरून दंगल आहे, आतून दंगल आहे, दंगल थांबली का?
आतल्या दंगलीचा तुमचा काही संबंध नाही. जनता वरून समोर काय दिसतं याला महत्त्व देते. आम्ही ज्यांना पुढाकार घ्यायला सांगू त्यांना जनतेने पाठिंबा दिला तर मग तुम्ही जे दंगल म्हणताय आतून, ती सगळे दंगलीत सहभागी असणारे त्या माणसाला पाठिंबा देतील. एवढं काम आम्ही करू, तुम्ही काय काळजी करू नका.
दादा, पार्सल पाठवणार का? पार्सल पाठवणार पाठवलं की.
चला,
किल्ले असतील किंवा पौराणिक संदर्भ असतील, या सगळ्या संदर्भांना घेऊन निलेश गोरंट्याल हे नेहमी वादग्रस्त विधान करण्यामध्ये व्यस्त असतात. म्हणजे काय कुठलाही प्रतिकार?
टोकाची वादग्रस्त अलीकडंच एक मागच्या ह्याच्यातही असंच वादग्रस्त विधान त्यांनी केलं मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी. हे अशी गोष्टी वादग्रस्त विधानं कर करण्यामुळे ते ज्यां त्यांच्या ज्यांच्याबरोबर ते आहेत, राजकीयदृष्ट्या ज्यांचं काम करतात त्या लोकांनाही त्यांची अडचण होत असेल असा माझा अंदाज आहे.
हे भगवा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी पंधरा ऑगस्टला ते राज्यभरामध्ये रॅल्या काढणार आहेत, तिरंगा ध्वज असणार.
Maharashtra भारतामध्ये संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, त्यावेळी याच प्रवृत्तीच्या लोकांनी संविधानाला विरोध केला. तिरंग्याला विरोध तेव्हापासून आहे आणि आता भगवा राष्ट्रध्वज असावा ही भूमिका देखील मूळ तिरंग्याला पूर्ण हयातीत मागच्या म्हणजे जेव्हापासून राज्य प्रजासत्ताक झालं तेव्हापासून संविधानाला विरोध आणि झेंड्याला विरोध, आपल्या तिरंग्याला विरोध करण्याचं काम या देशात कुणी केलं हे सगळ्यांना माहिती आहे.
साहेब, आणखी विशाळगडची जी घटना आहे ती कोल्हापूरच्या गादीला बदनाम करण्यासाठी किंवा छत्रपती शाहू महाराज जे पालक आहेत त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं का?
विशाळगडची घटना ही हिंदू मुस्लिमांचं ऐक्य अतिशय खंबीरपणानं Maharashtra त आहे, त्याला छेद देण्याचा प्रयत्न करण्यासाठी केली असेल असा माझा अंदाज आहे.
इम्तियाज जलील असा आरोप करतायत की राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त मुस्लिमांची मते पाहिजे, पण अशा घटनावेळी कोणी पुढे येत नाही, असं इम्तियाज जलील यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी बी पाटील अठ्ठेचाळीस तास कंटिन्युअस त्यात इन्व्हॉल्व होते. शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या बरोबर सतेज पाटील, बंटी पाटील आणि बी बी पाटील एकत्रित गेले. त्या तिथं ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांना सगळे धान्य आणि बाकीच्या किट पुरवण्यासाठी स्वतः व्ही व्ही पाटील पुढे गेलेले आहेत. राष्ट्रवादीचे आमचे सगळे कार्यकर्ते त्यात आहेत आणि त्यात कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा राष्ट्रवादीने, मी आत्ता ही चौथी प्रेस कॉन्फरन्स आहे, मी त्याचा निषेध करतोय.
साहेब साहेब स्थानिक स्थानिक प्रश्न आहे.
पंढरपूरमध्ये जाळण्यात आली. आपण कशा पद्धतीने बघताय? कोणी जर निलेश विरोध करताय, किंवा गाड्या जाळल्या जात आहेत?
विशाळगड घटना पुन्हा राज्यात प्रकार या सगळ्या मुद्द्यांवर आपण
नाही, विशाळगडची घटना मी मगाशी माझी भूमिका मांडलेली आहे. ते तुम्ही जे म्हणताय त्याची मला माहिती नाही. तुम्ही आत्ता सांगताय हीच फर्स्ट इन्फॉर्मेशन आहे, मला माहिती घ्यावी लागेल.
एक विशाळगडाच्या मुद्द्यामध्ये शिवभक्त त्यांना म्हणतायत लोक, पण ते शिवाजी महाराजांनी हयातीमध्ये सुद्धा कुठल्या धर्माच्या लोकांच्या धर्मस्थळावर कधी हल्ला केला असं कधी ऐकलेलं नाही, कधी म्हणजे चरित्रामध्ये. पण त्यांना शिवभक्त म्हणायचं का जे दुसऱ्यांच्या धर्माच्या धर्मस्थळावर जाऊन हल्ला करतात?
तेच मगाशी मी सांगितलं, त्यांना शिवभक्त म्हणताच येणार नाही. कुठले तरी गुंड गोळा करायचे आणि काहीतरी आपण करतोय असं दाखवणारे हे जी लोकं आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पाहिजे, कडक प्रायश्चित्त दिलं पाहिजे, नॉन बेलेबल कलमं लावली पाहिजेत आणि त्यांना यथेच्छ योग्य तो त्यांचा समाचार घेतला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांनी देखील हीच मागणी केलेली आहे.
हे भिडे गुरुजींवर आरोप केला जात आहे, याच्यात किती तथ्य आहे? तुम्हाला काय वाटतं?
कोणी केले आरोप?
प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे.
प्रकाश आंबेडकरांनी आरोप केले की याच्या मागे भिडे गुरुजींच्या विचारांच्या लोकांनी ते जे काही केलेलं आहे, ते विध्वंसक कृत्य जे केलेलं आहे ते भिडे गुरुजींचे समर्थक आहेत.
भिडे गुरुजी
अलीकडच्या काळामध्ये सातारला पुसेसावळीला जी घटना झाली, ही घटना झाली, त्यात त्यांच्याशी संबंधित बरीच लोकं आढळलेली आहेत. त्यामुळं ती एक गंभीर गोष्ट आहे आणि अशा घटना करण्याचं काम ठरवून केलं जातं आहे असा निष्कर्ष देखील पोलिसांनी काढलेला असेल असं मला वाटतंय. त्यामुळं प्रकाश आंबेडकर जे म्हणतायत ते त्या दृष्टीनं त्याचा संदर्भ असा जुळतो आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर म्हणतायत ते त्यांची माहिती योग्य असेल असं मला वाटतंय.
नाही, पण मागील काही ऐतिहासिक.
एवढं बोजा आहे का?
काय असं आहे की ज्यांना हा प्रश्न मा कोणालाही आता सत्तेतल्या माणसाला विचारलं तर ती कायम आम्ही चालवणार असंच म्हणणार, कारण त्यांची ताकद नाही आम्ही थांबवणार म्हणायची. आणि ज्या लोकोपयोगी योजना आहेत त्या आमचं सरकार आल्यावरही आम्ही थांबवणार नाही. त्यामुळं लोकांच्यात गैरसमज नसावा. ज्या चांगल्या योजना आहेत जर कमी पैसे दिले असतील तर ते त्याचा वेगळा विचार करून आणखीन कशी सेवा चांगली करता येईल हे सकारात्मक आम्ही राज्य सरकार आमचं आल्यावर करणार आहोत.
लोकसभा निवडणुकीमध्ये डुप्लिकेट तुतारी ट्रम्पेटने जवळपास चार लाख तेवीस हजार मतं घेतली दहा पैकी नऊ मतदारसंघात. तर आपण त्या संदर्भात आयोगाकडे काय,
आम्ही त्यासाठी आ आयोगाकडे गेलेलो आहे, एक हिअरिंग झालेलं आहे. खासदार सुप्रियाताई सुळे आणि जितेंद्र आव्हाड हे दोघंही जाऊन त्या ठिकाणी आपली भूमिका मांडून आलेले आहेत.
आयोगाकडनं काय उत्तर मिळालं? चिन्ह बदलवणार?
मला मला माहीत नाही तपशील त्याचा.
काँग्रेसने जसं अकरा विधानसभा मतदारसंघासाठी चाचपणी सुरू केलेली आहे, अर्ज मागून घेतले, तसं तुमचं काय आहे?
आज तेच केलं मी, फक्त अर्ज मागितलेले नाहीत, सगळे कुणी कुणी इच्छुक आहेत ते सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही एकत्रित बसून त्याचा विचार करू. आता
हे एकूण किती किती
मनोज जरांगे यांच्या विरोधात काय बोलणारे अजय महाराज
किती येतील?
पाटील साहेब,
त्याच्यामध्ये झालंय काय, उद्धव उद्धव ठाकरे
जागा एकशे सत्तर एकशे सत्तरच्या वर जागा येतील. महाविकास आघाडीची लाटच आहे आणि केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या कामकार कामका कामगिरीवर जनता जास्त नाराज आहे Maharashtra त, त्यामुळे आम्हाला जास्त जागा मिळतील असं वाटतंय.
मी मगा हा प्रश्न ह्याच्यासाठी विचारला की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार असं शिवसेनेकडून वारंवार बोललं जात आहे. असा ठरलाय का चेहरा म्हणून विचारतो.
नाही, असं आहे की आपण बरेच कष्ट घेत आहे, आमच्या महाविकास आघाडीत काळजी घेत आहे की आम्ही सगळे एकसंघ राहावे म्हणून, याबद्दल तुमचे आभार मानतो. पण आम्ही एकत्रित बसून चर्चा करणार आहे, त्यावर योग्य ते आवश्यक त्या गोष्टीचे निर्णय आम्ही करू.
सर, मुख्यमंत्री लाडकी योजनेबद्दल जे चालू आहे Maharashtra राज्यात, ती योजना किती दिवस चालेल, तुम्हाला काय वाटतंय?
पाटील साहेब, पाटील साहेब.
आणि आज मुख्यमंत्री लाडका भाऊ पण योजना सुरू झालेली आहे, ती योजना म्हणजे हे फक्त इलेक्शन पुरतं आहे का काय पुढं पण चालू?
नाही, या या सरकारने पाच वर्षात स्वतःची आर्थिक परिस्थिती बिघडवत कर्ज काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं आहे. आता यावर्षीचंच उदाहरण सांगतो. लोकसभेच्या आधी एक अर्थसंकल्प, लोकसभा झाल्यानंतर दुसरा अर्थसंकल्प आणि लोकसभेचा हा दुसरा अर्थसंकल्प मंजूर केल्यावर दुसऱ्या क्षणी अजून चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या. म्हणजे पूर्णपणाने आर्थिक सरकारची परिस्थिती धोक्यात आणण्याचं काम हे मागच्या काही वर्षात झालेलं आहे. काही अशी कामं आहेत की ज्याची जमीन ॲक्वायर केलेली नाही पण टेंडर काढलेलं आहे. अलिबागपासून वर्सोव्याकडे जाणारा, हे विरारकडे जाणारा कॉरिडॉर, त्याचे टेंडर काढून मोकळे झालेले आहेत. खाली जमिनीवर काही नाही आहे, जमीन ॲक्वायर केलेली नाही आहे. एलिव्हेटेड ट्रॅक काही प्रमाणात ते करणार आहेत तरी जमीन ॲक्वायर करायची आहे. असे सगळे मोठमोठे कामं हातात घेतलेली आहेत. त्या सर्व कामांना पूर्ण करण्याची क्षमता सरकारची नाही आहे. आणि त्याचबरोबर आता लोकसभेचा निकाल लागल्यामुळं पूर्ण घाबरलेलं आहे सरकार. घाबरलेलं असल्यामुळं आता फक्त चंद्र आणून देण्याचं बाकी आहे. तुम्ही चंद्राची मागणी जर केली तर चंद्रही आणून देतील. रोज सकाळी नव्या घोषणा चालू आहेत. त्याचा बोजा किती, त्याची इम्प्लिमेंटेशन कसं करणार याविषयी काही नक्की ठरलेलं नाही. त्यामुळं लोकांना ही तात्पुरते काही लोकांची नाराजी जी आहे ती कमी करण्याचं काही प्रमाणात हे प्रयत्न करत आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून अजून अर्थ जाहीरनामा काढलेला नाही. आम्ही जाहीरनामा काढू त्यावेळी Maharashtra तल्या जनतेची सेवा कशी पुढच्या पाच वर्षात उत्तमपणाने करू आणि हा सावळा गोंधळ बंद करण्याचा, राज्यात चालू असणारा प्रचंड मोठा भ्रष्टाचार थांबवण्याचं काम हे कसं करणार आहे ते आम्ही आमच्या आघाडीच्या जाहीरनाम्याच्या वेळी आम आपल्या सगळ्यांना सांगू.
ही योजना किती दिवस चालेल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे हे फक्त इलेक्शन पुरतं आहे का त्याच्यानंतर?
पण कंटिन्यू होईल.
त्यांना बरोबर घेऊन गेले असते, विश्वासात घेतलं असतं तर आम्ही समजू शकतो. आता विरोधी पक्ष म्हणून महा विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांना याचा तपशीलच माहीत नाही, चर्चा कशाची करणार? सरकारने एखादा प्रस्ताव तयार केला असेल तर मग तो सरकारने मांडला पाहिजे, मग त्यावर चर्चा होऊ शकते. त्याच त्याच गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा मुक सरकारने ज्या चर्चा केलेल्या आहेत त्यातनं पुढचं पाऊल काय टाकलं हे कळणं आवश्यक आहे.
काय असावं पुढचं पाऊल, काय असावं पुढचं पाऊल असं वाटतं?
मी काय सरकारमध्ये नाही ना,
पाटील साहेब, सोलापूर जिल्ह्यातले तीन आमदार अजितदादांसोबत गेले होते. लोकसभेचा लीड पाहून कदाचित ते परत साहेबांकडे येण्याची शक्यता आहे, तर ते आपल्या संपर्कात आहेत का आणि आले तर आपण त्यांना घेणार का?
माझ्या संपर्कात कुणी खास आमदार नाही आहेत, साहेबांच्याही आहेत की नाही मला माहीत नाही.
साहेबांच्या
आणि आमचे जे निष्ठावंत, आजच्या मेळाव्याचं नाव बघितलं ना, निष्ठावंत कार्यकर्ते जे पवार साहेबांच्या अडचणीच्या काळात राहिले बरोबर, त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढची पावलं टाकू.
पण शक्यता आहे, आपण घेऊ शकतो त्यांना.
आता ज्या गोष्टी जर तरवर आधारित आहेत त्यावर विनाकारण बोलून तुम्ही तरी कशाला शक्ती वाया घालवताय? म्हणजे आम्ही आमचं काम सुरू केलेलं आहे, आमचे कार्यकर्ते भेटतायत, लोकांचा जनमानसाचा किती मोठा पाठिंबा तुतारी वाजवणाऱ्या माणसाला आहे हे तुम्ही धैर्यशील पाटील खासदार साहेब इथं बस, मोहिते पाटील आहेत त्या इथं बसलेले आहेत, त्यांनी अनुभवलेलं आहे. त्यांनी उमेदवार म्हणजे त्यांना विजयी करताना या जिल्ह्याने बरेच कष्ट घेतले आहेत. प्रणितीताई शिंदेंच्या वेळी देखील या बाजूला लोकसभेचा खासदार निवडून देताना सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्यामुळे ताकद मोठी आहे, त्यामुळं बघू काय होतंय.
आपण आज
त्यांच्या त्यांच्या म्हणजे ताकद देणारा ठरला की मुंबई आणि मुंबईच्या उपनगरासह पंचवीस जागावर लढवण्याचा निर्णय घेतलाय महाविकास आघाडी. म्हणजे गडबडीच्या अगोदर म्हणजे सांगलीचं दुसरं प्रकरण आपल्याला आता मुंबईमध्ये बघायला मिळेल.
नाही, असा चर्चा प्रत्येक पक्षाला अंतर्गत करण्याचा अधिकार आहे, म्हणून आम्ही बरीच चर्चा केलेली आहे अंतर्गत. पण मी म्हणूनच मुद्दामून महाविकास आघाडीला कुठं अडचण होऊ नये म्हणून आम्ही संयमाने काम करतोय.
साहेब, जरांगे पाटील फडणवीस द्वेषी आहेत असा आरोप आमदार लाड यांनी केलेला आहे, कसं पाहताय?
महाविकास
जरांगे पाटील फडणवीस द्वेषी आहेत.
मी त्याचा काही अभ्यास नाही केलेला.
महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री कोण असतील, काय चेहरा ठरला?
मी तुमचं पहिल्यांदा आभार मानेन की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येणार याची मानसिकता तुमची झालेली आहे. आता तुम्ही आम्हाला अधिकार दिल्यावर आम्ही एकत्रित बसून ठरवू काय करायचं.
पाटील पाटील साहेब पाटील पक्षाचा विचार करता महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीच्या जागा किती आहेत?
मध्ये आपल्या वाट्याला किती जागा मिळू शकते?
आकड्याच्या तपशिलात जात नाही. मी इथे आलेलो त्यामुळं ज्या ठिकाणी आम्ही लढणार नाही अशा ठिकाणची कार्यकर्ते येऊन मला भेटले, पण मित्र पक्षांशी चर्चा करून आम्ही अंतिम स्वरूप त्याचं निर्माण करू.
नाही, म्हणजे माढ्यासाठी किंवा माळशिरससाठी किंवा शहरमध्येसाठी तुमची काय चर्चा झाली?
आमची चर्चा फार झाली, पण ती अशी अधिकृतपणाने सांगणं थोडंसं अडचणीचं आहे. त्यामुळं बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, माढ्यासाठी आहेत,
माळशिरस
माळशिरससाठी फार नाही आहेत. माळशिरसमध्ये दोनच जणांची इच्छा होती.
काय नाव?
मध्यमध्ये पण मध्यमध्ये आमचे तौफिकभाई इच्छुक आहेत, इच्छुक आहेत, इच्छा व्यक्त केली. महेश कोटे साहेब उत्तरमध्ये इच्छुक आहेत. आता हे सगळे जर गेले तर तुम्हालाच कुणाला उमेदवारी द्यायची विचारू,
माळशिरससाठी सांगा. माळशिरस आणि माढ्यासाठी.
तुम्ही आम्हाला योग्य सल्ला द्याल.
माळशिरस
हो, ताईंनी मागितली आहे दक्षिणची.
माळशिरससाठी कोण दोन उमेदवार आहेत माळशिरस आणि माढ्यासाठी?
नाही, आता असं आहे की आम्ही चर्चा केलेली आहे, कुणाला काय अर्ज भरायला सांगितलेलं नाही. वेगळ्या लोकांनी इथं येऊन आपली इच्छा व्यक्त केलेली आहे. तर असे मी प्रत्येक जिल्ह्यात जातोय, प्रत्येक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना त्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा जमलं तर ऑन the way भेटतोय, तर ते वेगळ्या ठिकाणी वेगळे अपेक्षा लोक व्यक्त करतायत.
काँग्रेसने काय केलंय, अकरा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज इच्छुकांचे मागवले आणि वीस हजार रुपये फी ठेवली. तर तुम्ही अकरा विधानसभेसाठी मागवणार आणि किती फी ठेवणार असं काय?
आम्ही जिथं लढणार आहे ते महाविकास आघाडीच्या बरोबर आमची इतर पक्षांची चर्चा झाली की आम्ही मग त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना अधिकृतपणाने अर्ज करायला सांगू. पक्षाने फी ठेवायची का नाही ठेवायची याच्याविषयी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही.
विधान परिषदेमध्ये नार्वेकरांचा.